श्रीमद् भागवत चतुर्थ स्कंद अथ षडविंशोऽध्यायः. राजा पुरंजनाचे शिकारीसाठी वनात जाणे आणि राणीला राग येणे. श्री नारद म्हणतात, एक दिवस हा पुरंजन सोन्याचे चिलखत घालून विशाल धनुष्य आणि अक्षय भाते घेऊन 11व्या सेनापतीसह 5 घोड्याच्या भरधाव धावणाऱ्या रथात बसून पंचप्रस्थ नावाच्या वनात गेला. त्या रथाला 2 दांड्या, 2 चाके, 1 धुरा, 3 ध्वजदंड, 5 दोरखंड, 1 लगाम, 1 सारथी, 1 आसन, 2 जू, 5 आयुधे आणि 7 आवरणे होती. तो 5 प्रकारच्या चालीने चालत असे. तसेच तो सोन्याने मढवलेला होता. आपल्या प्रियतमा पुरंजनीला क्षणभर सुद्धा सोडणे राजाला कठीण होते. तरीसुद्धा त्या दिवशी शिकारीच्या नादाने तो तिची पर्वा न करता मोठ्या गर्वाने धनुष्यबाण घेऊन शिकार करू लागला. त्यावेळी त्याची आसुरी वृत्ती वाढल्याने त्याचे हृदय इतके कठोर आणि दयाशून्य झाले की त्याने आपल्या तीक्ष्ण बाणाने पुष्कळशी जंगली प्राण्यांचा वध केला. जर राजाला पशुच्या मांसाची अत्यंत आसक्ती असेल तर त्याने शास्त्रविहित कर्मासाठीच वनामधील शास्त्रविहित पशुचाच जरुरीपुरता वध करावा असे सांगून शास्त्राने स्वैर प्रवृत्तीला आळा घातला आहे. राजा जो हे जाणणारा मनुष्य अशा प्रकारे शास्त्रविहित आचरण करीतो तो त्या ज्ञानामुळे कर्मांनी लिप्त होत नाही. नाहीतर स्वेच्छेने कर्म केल्याने मनुष्य अभिमानामुळे कर्मामध्ये बांधला जातो. तसेच गुणप्रवाहरूप संसार चक्रात सापडून विवेक बुद्धी नष्ट झाल्यामुळे अधम योनीमध्ये जाऊन पडतो. पुरंजनाच्या निरनिराळ्या पंखाच्या बाणाने छिन्न विछिन्न होऊन अनेक जीव दुःखाने प्राण सोडू लागले. त्यांचा तो संहार पाहून दयाळू माणसे सुद्धा दुःखी झाली. ती हे सहन करू शकली नाही. तेथे ससे, डुक्कर, रेडे, गौरेडे, कृष्णमृग, साळी, मेध्य तसेच इतरही पुष्कळशा पशूंचा वध करता करता राजा थकून गेला. तेव्हा तो तहान भुकेने अत्यंत व्याकुळ होऊन वनातून राजमहालात आला. तेथे त्याने स्नान भोजन करून थोडी विश्रांती घेऊन थकवा नाहीसा केला. नंतर गंध, चंदन, पुष्पमाळा वगैरे घालून अंगावर अलंकार चढवले. तेव्हा त्याला आपल्या राणीची पुरंजनीची आठवण आली. तो भोजनाने तृप्त होऊन आनंदित झालेला गर्विष्ठ राजा कामाने व्यथित होऊन आपल्या सुंदर पत्नीला शोधू लागला, पण ती कोठे दिसली नाही. ती प्राचीन बरही तेव्हा विषण्ण होऊन अंतःपुरातील स्त्रियांना विचारले, हे सुंदरीनो, आपण आपल्या स्वामिनीला पाहिले आहे का?
या घरातील वैभव पहिल्यासारखे आनंददायी का वाटत नाही? घरामध्ये माता किंवा पतिपरायण भार्या नसेल तर ते घर चाकाविना रथासारखेच होय. मग कोणता बुद्धिमान पुरुष तेथे लाचाराप्रमाणे राहणे पसंत करेल? मी दुःख समुद्रात बुडाल्यामुळे माझ्या विवेक बुद्धीला पदोपदी जागी करणारी आणि मला संकटातून वाचवणारी ती सुंदरी कोठे आहे हे मला सांगा. स्त्रिया म्हणाल्या, हे शत्रुंजय महाराज, आज आपल्या राणीने काय योजले आहे आम्हाला माहीत नाही, परंतु त्या बिछाण्याऐवजी जमिनीवर पडून आहेत. श्री नारद म्हणाले, राजन, त्या स्त्रीच्या संगाने राजा पुरंजनाचा विवेक पूर्ण नष्ट झाला होता, म्हणून आपली राणी जमिनीवर पडून राहिलेले आहे हे ऐकल्यावर तो अत्यंत व्याकुळ झाला. दुःखी झालेल्या त्याने अत्यंत मधुर शब्दाने तिला पुष्कळ समजवायचा प्रयत्न केला. तिचा प्रकोप नाहीसा करण्यासाठी त्याची तो मनधरणी करू लागला. राजा मनधरणी करण्यामध्ये तरबेज होता, म्हणून हळूहळू त्याने तिची मनधरणी करणे सोडून मनधरणी करायची सुरुवात केली. अशा तऱ्हेने राणी त्याचे हळूहळू हळूहळू बोलणे ऐकून त्याच्या म्हणण्याप्रमाणे वागू लागली. परंतु राजा तिची माफी मागू लागला आणि मनधरणी करू लागला. सवयीच्या आहारी जाऊन मी तुला न विचारता शिकारीसाठी गेलो, म्हणून मी अपराधी आहे, तरी तू मला समजून घे आणि माझ्यावर प्रसन्न. अशा तऱ्हेने अध्याय 27वा समाप्त. श्रीमद् भागवते महापुराणे परमसंहिताया चतुर्स्कंदे पुरंजनाख्यानो शतविंशतोऽध्यायः. अथ सप्तविंशतोऽध्यायः. पुरंजनपुरीवर चंडवेगाची चढाई आणि कालकन्येचे चरित्र. आज आपण याच एपिसोडमध्ये 2 अध्याय बघूया. श्री नारद म्हणतात, अशा तऱ्हेने राजाने त्या सुंदर राणीला पूर्णपणे समजून घेऊन घेतले आणि त्या राणीच्या नखरे पुरवीत असता राजा पुरंजन पूर्णपणे त्याच्या ताब्यात गेला. अशा तऱ्हेने राजा कामातुर चित्ताने तिच्याबरोबर विहार करता करता राजा पुरंजनाचे तारुण्य अर्ध्या क्षणासारखे निघून गेले. हे प्रजापती, त्या पुरंजनीपासून राजा पुरंजनाला 1100 पुत्र 110 कन्या झाल्या. ते सर्वजण माता पित्याचे यश वाढवणारे आणि सुशीलता, औदार्य इत्यादी गुणांनी युक्त होते. ते पौरंजनी नावाने प्रख्यात झाले. एवढ्यात त्या सम्राटच्या दीर्घायुष्याचा निम्मा कालावधी निघून गेला. नंतर पांचालराज पुरंजनने पितृवंशाची वृद्धी करणाऱ्या पुत्रांच्या वधूबरोबर आणि कन्यांचा योग्य त्या वरांशी विवाह लावून दिला. पुत्रापैकी प्रत्येकाला 100-100 पुत्र झाले. ते पुरंजनाच्या वंशवृद्धीला प्राप्त होऊन ते वंश सर्व पांचाल देशात पसरला.
ते पुत्र, नातू, घर, खजिना, सेवक आणि मंत्री इत्यादी विषयी गाढ ममता उत्पन्न होऊन तो या विषयातच बद्ध झाला. नंतर तुझ्याप्रमाणे त्याने सुद्धा अनेक प्रकारच्या भोगांच्या इच्छेने यज्ञ दीक्षा घेऊन निरनिराळ्या पशु हिंसामय घोर यज्ञांनी देवता, पितर, भूपती यांची आराधना केली. अशा तऱ्हेने तो आयुष्यभर आत्म्याचे कल्याण करणाऱ्या कर्माबद्दल बेफिकीर आणि कुटुंब पालनात व्यग्र राहिला. शेवटी स्त्री लंपट पुरुषांना अप्रिय वाटणाऱ्या वृद्धावस्थेचा काळ आला. राजा चंडवेग नावाचा एक गंधर्व राज आहे. 360 महाबलवान गंधर्व त्याच्या आधिपत्याखाली राहतात. त्यांच्याबरोबर त्यांच्या बरोबरीने राहणाऱ्या सावळ्या आणि गोऱ्या वर्णाच्या तितक्याच गंधर्व स्त्रिया राहतात. त्या आळीपाळीने नगरात फिरून भोगविलास सामग्रीने भरलेल्या नगरीला लुटतात. चंडवेगाच्या सेवकांनी जेव्हा पुरंजनाची नगरी लुटण्यास प्रारंभ केला तेव्हा 5 फण्याचा प्रजागर नागाने त्यांना अडविले. पुरंजनपुरीचे रक्षण करणारा हा महाबलवान सर्प 100 वर्ष पण एकटाच त्या 720 गंधर्व गंधर्वी बरोबर युद्ध करीत राहिला. पुष्कळ वीराबरोबर एकट्यानेच युद्ध केल्यामुळे आपला एकमात्र संबंधी साप बलहीन होऊन राष्ट्र आणि नगरात राहणाऱ्या लोकांसह पुरंजनाला अतिशय चिंता वाटू लागली. तो इतके दिवस पांचाल देशात दूतांनी आणलेला कर घेऊन विषयभोगातच मग्न राहत असे. स्त्रीच्या अधीन झाल्याने या खात्रीने येणाऱ्या संकटाची त्याला जाणीव झाली नाही. बर्हिष्मन याच दिवसात कालाची एक कन्या जरा वरशोधासाठी त्रैलोक्यात भटकत होती. तरी पण कोणालाही ती आवडत नव्हती. अभागी असल्याने लोक तिला दुर्भगा म्हणत असे. एकदा राजर्षी पुरूने वडिलांना आपले यौवन देण्यासाठी स्वेच्छेने तिच्याशी विवाह केला होता. त्यामुळे प्रसन्न होऊन तिने त्याला राज्यप्राप्तीचा वर दिला होता. एक दिवस मी ब्रह्मलोकातून पृथ्वीवर आलो तेव्हा फिरता फिरता ती मला भेटली. मी नैष्ठिक ब्रह्मचारी आहे हे जाणून माझ्याशी विवाह करा असे तिला वाटले. मी तिला नाकारले तेव्हा त्याने अत्यंत रागाने तिने मला असह्य असा शाप दिला की तू माझ्या विनंतीचा स्वीकार केला नाहीस म्हणून तू एका ठिकाणी स्थिर राहू शकणार नाहीस. तेव्हा माझ्या बाबतीत निराश होऊन त्या कन्येने माझ्याच संमतीने यवनराज भय याच्याकडे जाऊन त्याला मनोमन पतिरूपाने वरले. ती म्हणाली, वीरवर, आपण यवनामध्ये श्रेष्ठ आहात. मी आपल्याला पती म्हणून वरू इच्छिते. जीवानी आपल्या बाबतीत केलेला संकल्प कधी निष्फळ होत नाही. जो मनुष्य लोक आणि शास्त्रांच्या दृष्टीने देण्यायोग्य वस्तूचे दान करीत नाही, जो शास्त्रदृष्टीने अधिकारी असूनही असे दान घेत नाही, ते दोघेही दुराग्रही आणि मूर्ख होत, म्हणून त्यांना पश्चाताप करावा लागतो.
महाराज, यावेळी मी आपल्या सेवेसाठी हजर आहे. आपण माझा स्वीकार करून माझ्यावर अनुग्रह करावा. दीनावर दया करणे हा पुरुषांचा श्रेष्ठ धर्म आहे. कालकन्येचे म्हणणे ऐकून विधात्याचे एक गुप्त कार्य करण्याच्या इच्छेने यवनराज हसत हसत म्हणाला, योग्य दृष्टीने पाहून मी तुझ्यासाठी एक पती निश्चित केला आहे. तू सवयीचे सर्वांचे अनिष्ट करणारी असल्याने कुणालाच आवडत नाहीस, म्हणून कोणी तुला स्वीकार करीत नाही. म्हणून तू ह्या कर्मामुळे मिळणारा लोक गुप्त रूपाने भोग. तू माझी सेना घेऊन तुझ्या ह्या कर्मामुळे मिळणारा लोक गुप्त रूपाने भोग. तू माझी सेना घेऊन जा आणि तिच्या साहाय्याने तू सर्व प्रजेचा नाश करशील. प्रज्वार नावाचा हा माझा भाऊ आहे आणि तू माझी बहीण हो. तुम्हा दोघांबरोबर मी गुप्त रूपाने भयंकर सेना घेऊन लोकांमध्ये संचार करेन. अध्याय 27वा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंसंहिताया चतुर्स्कंदे पुरंजनाख्यान सप्तविंशतोऽध्यायः. पुढे आणखी दोन पुरंजन आख्यानचे आणखी दोन अध्याय आहेत. आपण क्रमाने ते पाहूया की पुरंजनाचं पुढे काय होतं आणि यातून पुरंजनाला काय, यातून आपल्याला ह्यातून काय तात्पर्य घ्यायचं आहे, ह्यातून आपल्याला आपल्यासाठी यातून काय घ्यायचं आहे, हे पुढील दोन अध्यायातून आपल्याला समजेल. सर्वांना नमस्ते. ओम नमो नारायण. मी मीनाक्षी गिरी. यूट्यूबवर Geeta channel नावाचं चॅनल आहे. या चॅनलमार्फत आपण श्रीमद भगवद्गीता आणि श्रीमद भागवत या दोन्ही ग्रंथाचं यथाशक्ती चिंतन करत असतो. दोन्ही ग्रंथ अमृताचे महासागर आहेत. त्यातला थोडासा अमृताचा बिंदू आपल्या सर्वांना चाखता यावा म्हणून हा एक छोटासा प्रयत्न. कंटेंट आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.